नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेच्या निधीमध्ये वाढ किती रुपयांनी केलेली आहे, याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता कोणत्या तारखेला येणार, याची तारीख काय आहे, याचबरोबर नमो शेतकरीचा येणारा पुढचा हप्ता आता किती रुपयाचा येणार, याच्यामध्ये वाढ झालेली आहे तर किती रुपयाने झालेली आहे, याचबरोबर हे हप्ते येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्त्वाचं कोणतं काम करायचं आहे याच्या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून तीन हजार रुपयाची अतिरिक्त वाढ करण्यात आलेली आहे. एकंदरीत आता वार्षिक नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नऊ हजार रुपये भेटणार आहेत आणि जे काही शेतकऱ्यांना आता दोन हजार रुपयाचा हप्ता भेटत होता, आता दोन हजार रुपये नव्हे तर आता तीन हजार रुपयाचा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. नुकताच कालच पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण झालं, परंतु पीएम किसानच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा हप्ता आला नाहीये. परंतु येणाऱ्या मार्च महिन्यातल्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा जवळजवळ तारीख सुद्धा फायनल झालेली आहे, सहा मार्च दोन हजार पंचवीस ला नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता राज्य शासनाच्या माध्यमातून येऊ शकतो आणि तो दोन हजार रुपयाचा नव्हे तर तीन हजार रुपयाचा सहावा हप्ता नमो शेतकरी योजनेचा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतो. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा सहावा हप्ता तीन हजार रुपयाचा जमा होण्याकरिता शेतकऱ्यांना महत्वाची चार कामं करायची आहेत. ती चार कामं कोणती करायची आहेत ती सर्वप्रथम मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ते पहिलं महत्वाचं काम आहे, ते पहिलं काम म्हणजे फार्मर आयडी. ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही आपलं फार्मर आयडी काढून घेतलेलं नसेल तर त्या शेतकऱ्यांना फार्मर आयडी काढून घ्यायचा आहे, कारण की फार्मर आयडी जर नसेल तर तुम्हाला नमो शेतकरीचा हप्ता मिळणार नाही. याचबरोबर दुसरा म्हणजे लँडचा प्रॉब्लेम नो असेल तर लवकरात लवकर जवळचं तहसील कार्यालय, याचबरोबर जवळचं तलाठी कार्यालय तुमचं, याचबरोबर तालुका कृषी अधिकारी कार्यालय, या तिन्हीपैकी एका ठिकाणी जाऊन तुमचा लँडचा प्रॉब्लेम नो जर असेल तर यस करा, नो जर असेल तर तुम्हाला नमो शेतकरीचा पुढचा हप्ता येणार नाही आणि निधी सुद्धा वाढ होणार नाही. याचबरोबर पुढचा म्हणजे तुम्ही जर अद्यापर्यंत तुमच्या आधारला बँक खातं लिंक केलेलं नसेल तर लवकरात लवकर तुमच्या आधारला बँक खातं लिंक करून घ्या, कारण की एनपीसीआय जे काही एनपीसीआय म्हणजे आहे जे आधारला बँक खातं लिंक जर नसेल तर तुम्हाला हे जे काही नमो शेतकरीचे पैसे आहेत ते येणार नाहीत. याचबरोबर दुसरं म्हणजे केवायसी, तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसानची केवायसी केली नसेल तर पीएम किसानची केवायसी दोन प्रकारे करू शकता, यामध्ये ओटीपी बेसनं केवायसी नंबर एक, दुसरी केवायसी तुमचा अंगठा लावून, दोन्हीपैकी एका द्वारे तुम्ही केवायसी करू शकता. हे चार तुम्हाला कामं करायचे आहेत आणि हे चार कामं जर केली नसतील तर तुम्हाला नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेअंतर्गत अपात्र केलं जाणार आहे, हे मात्र शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावं. तर मित्रांनो, एकंदरीत आता नमो शेतकरीचे वार्षिक नऊ हजार, पीएम किसानचे वार्षिक सहा हजार असे एकूण नमो शेतकरी आणि पीएम किसानचे मिळून वार्षिक पंधरा हजार रुपये शेतकरी बांधवांना आता या दोन्ही योजनेअंतर्गत भेटणार आहेत. त्यामुळे राज्याचे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून कालच ज्यावेळेस पीएम किसानचा हप्ता वितरित झाला त्यावेळेस ते भाषण करत होते आणि भाषणाच्या वेळी त्यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा त्यांच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे काय वचन दिलं होतं त्याची पुन्हा पुनरावृत्ती करण्यात आली. त्यांनी सांगितलं की आपण निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या वचनाप्रमाणे नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार आणि निधीमध्ये तब्बल तीन हजार रुपयाची वाढ करणार, सहा हजार ऐवजी आता नऊ हजार रुपये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांना भेटणार. त्यामुळे राज्यातील नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याचबरोबर भरपूर शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आहे तो म्हणजे दादा काल पीएम किसानचा हप्ता वितरित झाला परंतु आमच्या खात्यामध्ये जमा झाले नाही पैसे, हा शेतकऱ्यांचा प्रश्न होता. तर काही शेतकऱ्यांच्या जिल्हा मध्यवर्ती बँका किंवा ज्या बँका डीबीटी पेमेंट ॲक्सेप्ट ॲक्सेप्ट करायला वेळ लावतात अशा बँकाचं पेमेंट पीएम किसानचे थोडा वेळ लागू शकतो, परंतु शासनाच्या माध्यमातून ट्रान्सफर झालेला आहे आणि त्या शेतकऱ्यांचा सगळं जर ओके असेल तर त्यांच्या खात्यामध्ये आज किंवा उद्या ते पैसे येतील. कारण की जिल्हा बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था या बँका हे डीबीटीचं पेमेंट ॲक्सेप्ट करायला थोडा वेळ लावतात, त्याच्यामुळे ते तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील म्हणजे येतील, हे मात्र तुम्ही कन्फर्म लक्षात ठेवा. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसानचा सतरावा देखील हप्ता जमा झालेला आहे, अठरावा देखील सुद्धा किंवा एकोणीसावा देखील, हे तिन्ही हप्त्याचे सहा हजार रुपये मागचे काही शेतकऱ्यांचे हप्ते पेंडिंग असतील तर त्या शेतकऱ्यांचे पैसे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. त्यामुळे राज्यातल्या पीएम किसान आणि नमो शेतकरी अंतर्गत पात्र झालेल्या लाभार्थ्यांसाठी एकंदरीत ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना आता वार्षिक या दोन्ही योजनेच्या माध्यमातून पंधरा हजार रुपये भेटणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंद आनंदाची आणि दिलास, दिलास, दिलासादायक अपडेट आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.